कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. खालापूर तालुक्यात दैनंदिन जीवनाच्या अत्यावश्यक बाबींसाठी समाजातील विविध घटकांना शुद्ध पाणी आवश्यकता भासते. महत्त्वपूर्ण गरज म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी पाताळगंगा नदीच्या पात्रातील पाण्यावर हजारो करोडो रुपये खर्च करून जलशुद्धीकरण प्रक्रिया करावी लागते. अनेक ग्रामपंचायत, पालिका, खाद्यपेय उत्पादन विभाग, लघु औद्योगिक, छोटे मोठे उद्योग ह्या नदीपात्रातून स्वच्छ पाणी उपलब्ध होईल म्हणून पाटबंधारे विभागावर विश्वास ठेवून अवलंबून असतात. देश राज्यातील प्रत्येक गाव, शहर, तालुके, जिल्हा अशा ठिकठिकाणी माझी वसुंधरा अभियान अंतर्गत संरक्षण आणि संवर्धनाचा संदेश, तत्वांचा प्रचार, प्रसिद्धी, जनजागृती अनेक शासकीय, प्रशासकीय, शैक्षणिक, सामाजिक संस्थेच्या मार्फत केंद्र सरकारच्या अभियानाद्वारे करत आहे. जनकल्याणासाठी जल, थल, वायूचे संरक्षण, पर्यावरण जतन करणे प्रथम कर्तव्य असताना ही टाकाऊ रसायन नदीपात्रात सोडल्याप्रकरणी 22 फेब्रुवारी 2024 रोजी वाहन क्रमांक MH 43 Y 2486 या वाहन चालक वसीम चौधरी आणि सहकारी अशफाक अहमद सारखे काही बेजबाबदार व्यक्ती, उद्योजक आर्थिक स्वार्थासाठी बेकसूर नागरिकांच्या जीवाशी, आरोग्याशी बिनधास्तपणे खेळत आहे. कायद्यात अनेक कठोर दंड शासन असतानाही पर्यावरण प्रदूषण विभागाचे कुठलेही अंकुश नसल्याने या अशा काही असंवेदनशील, निष्क्रिय अधिकाऱ्याच्या संगत मताने जलप्रदूषित करण्याचे वेगवेगळे जीवघेणे प्रकार घडत असावे असे तर्क किंवा शंका पर्यावरण अभ्यासक तसेच अनेक नागरिकांच्या कडून ऐकायला मिळतात. राज्य पर्यावरण मंत्रालय, हरित लवादा यांच्याकडे अशा तक्रारीची नोंद करून त्या जलप्रदूषण करणाऱ्या उद्योग समूहाचे परवाने रद्द करून त्यातील दोषींवर कठोर कार्यवाही होण्यासाठी संविधानिक मार्गाने न्यायपालिकेत जनसहभागाने सामूहिकपणे याचिका दाखल करण्यासाठी पाठपुरावा करणार. तसेच मनसे पक्षाच्या वतीने सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनी आणि निष्क्रिय प्रशासनाविरोधात मनसे स्टाईलने निषेध मोर्चा आणि जनआंदोलनाचे नियोजन करण्यात येणार असल्याचे मनसे आस्थापना विभाग आणि पर्यावरणप्रेमी संजय तन्ना यांनी प्रतिक्रिया देताना प्रसार माध्यमांना सांगितले. प्रतिनिधी साबीर शेख, खालापूर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.